तर मन्नूपासून निघले आणि वाटातच काय म्हणतात ना, जिंदगीने मोड लिया तसं माझ्या रस्त्याने मोड लिया. तर मी इकडं आले मेवणीच्या घरी आणि घरी जेवणं बिवणं केले आणि कर्माना त्यांना यायचं होतं रानात. म्हणलं चला मला पण येऊन द्या तुमचं रान बघायला. ते येऊन देत नव्हत्या रानात, त्यांना रानात कुठं जायचं कशाला, पण मी म्हणलं नाही मला पण यायचं तुमचं रान बघायला. म्हणलं घरी कुठं बोर होईन, कुठं थांबायचं म्हणलं घरी संध्याकाळ पोत. तर आता दोन अडीच वाजलेत, पण मग मामीकडे जायला मामी पण घरी नव्हत्या, मग म्हणलं थांबा. तर थांबले मग इथंच आलो त्यांच्या संग रानातच. तर त्यांचं चाललंय वांगे तोडायचं काम आणि हे बघा त्यांचं वांग्याचा बगीचा. आणि इकडे त्या दोघी जणी तोडीत्यात. पुढे दिसल्या का तुम्हाला? जवळ जाऊन दाखवते. मी बसले झाडाखाली, त्या तोडीत्यात वांगे, मी खेळते पोरींसंग बारकाल्या. मोटर चालू इथं, दाऱ्यांचं काम चालू आहे सगळं संघाचे.
व्हिडिओ काढता का?
इथं तोडून राहिल्यात त्या वांगे. मला शिरून देणार ना आतमध्ये, ते म्हणतात नको तुझ्या अंगात कपडे नाही. बघा आज नवीन राळ मी पण बघितला आणि तुम्हाला पण दाखवते. ते दोन टाबर आलेत आमच्या मागं मागे खेळत. थांबा,
काही कळा नाही मला.
तुमच्याला पाणी भरपूर आहे म्हणून का
पाणी मटेरियल टाकीतो ना.
असं ना? हम्म
सगळ्यांच्या पड गेली बी आमच्या बरोबरची.
हम्म
आम्ही खाऊ घालतोच आहे, ते येतेच आहे, तोडीतच आहे.
<laughs> बरं आहे ना, बाजारात चाल राहतो ना. आणि कांदे कोणत्या वावरात लावायचे तुम्हाला आता?
खाली इथं खाली तिकडं मम्मी नाही तिकडं पाहुणे तिकडं.
हा, अशा उभ्या उभ्या पट्ट्या येत नाही सगळे असं, म्हणजे टप्पे टप्प्यावर सगळे इकडेच रस्त्याला निघणार का?
हा खाली रोड आहे ना.
हा ते कोणा रोड आहे की?
हा
हम्म
खाली शिवाला रोड आहे ना. मग आमची बैलगाडी तिकडूनच येते खाली.
हम्म. हा, पाहुणा गेले काय घरी?
बरं का?
प्रॉपरली इथे माती.
काय खेळते साक्षी तू?
बसून बसून लय बोर झालं. <laughs>
खाली गेले आहे तुम्ही, आमचा घास कापूला असतो दोघींनी.
आ कापीला असता पण ऊन होतं ना. उन्हाचा घास नाही उरकत, तिसरा बारा घास खुरपायचा असं तर खुरपीला असतं बाय.
खरं पाहिलं नाही बाई.
उन्हाचा घास कापायला गेले जांभळ्या.
असं ना. तू तिकडे कुठे गेली? हो इकडे
काय पुरी
इकडे
किती वेळ मोकळ्याचं मोकळ्याचं सुद्धा वरती झाली घाण घाण राहते तिकडं.
उतरले बाई.
चालली बाई.
हा तिकडं खाली तिथं झट आहे का?
कुठं चालली ग? खाली कुठं? हां
तिकडं नका जाऊ खाली थांब.
आमचे वांगे तोडून झालेले आम्ही चला
ते झट कुठं
घरी.
मग तू राशी निधच मग.
पिंत का म्हणली?
अयो झालं शिकत झालं आता.
तोडून झाले का?
विनाकात गेली का झालं चालेल.
मग एवढंच एक पात लायली ना
त्या तोडीचं तू वांगे मी बसले त्यांना राखण. <laughs> त्या वांग्यात हिंडता याय ना. <clears throat>
बसता आहे ना.
मग काय तर. हे कोणाचं रोप आहे?
पिण्या
ते बा म्हणतात ते शिंदेच.
हा
पिण्या
तसं नको म्हणू ए
काय म्हणती?
पिण्या. <laughs>
हा
मागं जाईन तेव्हा कोणते
हा
मागं जाईन त्या खुरपायला होते नाही त्याला मागं तसे
हा हे फांदी लय मोठं वांग.
ते तोडे झाला.
तुला नकळत ते वांगे.
कळत बरं तुला वांगे फिंगे लय यांचे वांगे तोडून ह्या आल्यात आता घास कापायला आणि मी हिंडत यांच्या मागं मागं फक्त. मी आणि साक्षी आहे ना साक्षी
तू पण कापू लाग आम्हाला चल.
दीडा
तू घेती मोबाईल निसता.
मग काय करू, दुसरं काय काम आहे इथं मला?
तिकडे कापतो तू.
तुम्ही कापून द्याय ना, वांगे तोडून द्याय ना, इथं पोत वांग्यात नको शिरू, वांग्यात नको शिरू करीत द्या. काय साक्षी? आणि आता इळा द्याय ना, आहेत ना.
साक्षी निळा घेऊन ये बाई घरी जाऊ.
हम्म. साक्षीला घरी जाऊन इळा आणूस तर आपली घरी जायचं टाईम होईल.
ती गेला इतकंच झालं असतं का?
हम्म. हे काय आपल्याला काम करून द्या ना. या आपलं सावलीला आपली आजच्या दिवस आयुष, आजच्या दिवस आपली मज्जा. <laughs> उद्या होईन आमची ड्युटी चालू. तिथून इथून गेल्या गेल्या इथून गेल्या का साडी काढून फेकूस तर टाईम का लगेच हे म्हणून इकडे ते म्हणून ते करायचं ते म्हणून ते करायचं, शेळ्या वाट पाहते जनावर वाट पाहते.
आमचं तसं.
अन्नात बसल्या बसल्या फोड नारळ, साक्षी नारळ खाती बा. निघल्या का साक्षी? निघत का नाही? टोकरी ती वळच त्याला. इकडं ओमकारचं चाललंय मोबाईल बघायचं का मागं बाई, त्यांचं तोंडच झाकून घेतलं.
<laughs>
<laughs> ओमकार वर बघ ना.
काय वर पाय एकदा.
नाही म्हणतोय. झाला घास कापून. इकडे चाललं बैल हाकायचं काम लगेच, वा कांद्याला वावर तयार.
तिकडं आहे, तिकडं आहे फिरायचं का?
तिकडं आहे, तिकडं कोण आहे?
तिकडं आहे फिरायचं का?
हा का?
म्हणा म्हणा ना एकदा.
तू म्हण ना, हा म्हण.
तिकडं आहे फिरायचं का? तू तर लाज होतो.
हा ना, ओमकार लाजत आहे का नाही?
झोपायला तर लाजनच. तुमच्या बाहेर झोपायला लाजा ना भाऊ बाबू, झोपायचंच नाही.
नाही
हो म्हणून सांगितलं मी.
वांगे तोडून घरी बघा, या वांग्या तोडीत होत्या. आता वाटतंय का तुम्हाला ह्या वांगे तोडीत असत्या? टाईट फिट. बघायचं गायाचा गोठा,
म्हण ना मागाच्या वरून म्हण ना, आपण रानात म्हणलं होतं.
पाहुण्याचं खाद्य चारायचं काम चाललंय. इकडून तितक्याच तिकडून तितक्याच
फोटो पत्ते काय एवढं
इकडून पण तेवढ्याच आहेत, इकडून तेवढ्याच.
त्या तिकून तिकून येते सगळ्या पूर्ण.
हम्म.
ही काय रड पाय आत्ता झाली नाही ना, काय वेगळी जात म्हणते बाई डॉक्टर.
हा हा अगं आमचं तेच झालं ते आता, पण ती मेली. लय भारी कारडी बरं का.
तिला काय काय किती दिवसात झालं, चारा खायला लागली ना ती. तिला डॉक्टर कोण म्हणजे फुकट गोळ्या औषध चारा खाद्यपान त्यांचं त्यांचं वाढलं.
हा आमची मेली ना ती अशी.
ती वेगळीच झाली म्हणते, आपल्याला काही नाही कळत त्याच्यामुळे.
हम्म.
जेवढ्या आतून तेवढ्या कारुडी बाहेरून झालं का मग.
हा दाखवून घेते. हे बाईचं घर, हे किचन आहे बरं का. हे एक परत मधली खोली,
त्याची टाकी भरेल नाही संपत.
इथं पुढं सोफा बिफा. चल साक्षी, आपण वरून एक चक्कर मारून
चल म्हणून ऐ हो सॉरी असं
चल.
आपल्याला
चल.
आणि इकडं वरती पण रूम काढलेली आहे.
हा
चल
चल, लहान सर आमचं रूम आहे.
तर आलोय वरच्या रूम मध्ये या जिन्याने.
हे आहे आमचं रूम ना.
इथं आमचं रूम आहे बाई, तुमचं आहे बाई ते, आमचं काय आहे?
हा म्हणा आमचं म्हणजे आमचं आहे म्हणून तुला आमचं रूम.
हा हा हे साक्षीचं त्यांचं बेडरूम आहे बरं का. हा म्हणजे इथं माझ्या मामाच्या पुरीचे भांडे येतं, तिचं बेडरूम आहे. दिवाण बिवान हे कपाट कपाट आणि ते लई भारी भारी घेतलं होतं त्यावेळेस, सगळे भांडे भारी घेतले होते.
बाबा इकडे साऊंड आहे,
हा चल
इकडे साऊंड आहे आणि ती
परत इथं म्हणजे वरती आहे दोन रूम आहेत. तर इथं त्यांनी सगळं न लागणारं सामान असं भांडे जे जे नाही लागत ते वर डबे डुबे सगळं सगळे वरती लावून ठेवले.
हे तर उघडत आहे.
काय म्हणत होतं? हा सगळे वरती लावून ठेवले. इथं किचन वाटा बिचन वाटा सगळं केले.
थाते थाते पापा पापा
हे पहा किचन वाटा सगळं केलेलं इथं, पण ते खालीच राहते तर वर नाही राहत, कारण वर फक्त एक जोडी झोपायलीच असते. आणि
कडू गडकडे तिकडे वरती.
इथं बाय म्हणजे वरतीच बाहेरचं गॅलरी बिलरी दाखवते तुम्हाला.
आणि हे आहे बॅगचं रूम आणि वरती सुद्धा जाऊ शकते.
बाहेरचं रूम नाही बाई,
रूम नाही, रूम नाही.
ही गॅलरी आहे बाहेरची. हे बघा बघा तुम्ही, ही आहे आमची.
ही आहे आमची गॅलरी. ही आहे आमची सगळी गॅलरी. हा बाई, ही आमची सगळी गॅलरी. आणि ही आहे, ही आहे, परत ही पण आहे.
आणि इथून परत वर टाकी बिकी केली तर वर जाण्यासाठी जिना आहे.
हा बाई आमची गिरी आहे,
हा काय
आमची गिरी आहे.
तुमची गिरण आहे? हा इथं त्यांची गिरण आहे, पिठाची गिरण आहे ना.
हा
हा इथं पिठाची गिरण आहे. इथं वरती जाण्यासाठी परत टाकी भरायला जिना. तर इथून त्यांच्या गाया बिया सगळं दिसतंय बघा, गायाचं शेड बीड सगळं दिसतंय इथून. तर चला खाली आता. घराचं खूप छान व्ह्यू आहे. हे किचन.
लावून घे,
चल घे लावून लावून घे.
मला लावून घे.
तर चला मग जाऊ खाली परत.
आपण जाऊ खाली.
हे दोन रूम आहेत वरती आणि बाहेर पोर्च तुम्ही तर पाहिलाच.
वा
वरून असं दिसतो ह्यो यांचा घराचा, पण इथं उन्हामुळं काही नाही दिसू राहिलं आता. साक्षी माझ्या साडीवर बाहेर नको देऊ.
साडे सुट झाले.
तर चला, आले खाली मग.